पुण्याची पाणी कपात रद्द झाली, मात्र पालकमंत्र्यांनी हा निर्णय घ्यायला इतका उशीर का केला असं विचारत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर चांगलीच तोफ डागली आहे. त्यांचा अहंकार दुखावल्यानं ते पाणी कपात रद्द करण्यास उशीर करतात असा आरोप त्यांनी गिरीश बापट यांच्यावर केलाय. हडपसर इथल्या गाडीतळ येथील संत ज्ञानेश्वर उड्डाण पुलाच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी ते बोलत होते.
पुण्याची पाणी कपात रद्द करताना पालकमंत्र्यांनी एवढा उशिरा निर्णय घेतला, पण माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर चांगलीच तोफ डागली आहे. त्यांचा अहंकार दुखवल्यानं ते पाणी कपात रद्द करण्यास उशीर करतात, असा आरोप त्यांनी गिरीश बापट यांच्यावर केलाय. हडपसर इथल्या गाडीतळ येथील संत ज्ञानेश्वर उड्डाणपुलाचा लोकार्पण अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महापौर प्रशांत जगताप, नगरसेवक वैशाली बनकर, सुरेश घुले, चेनत तुपे, स्थायी समिती अध्यक्ष बाळासाहेब बोडखे आदी मान्यवर उपस्थित होते. धरणात पाणी भरपूर असूनही पुणेकरांवर पाणी कपात लादली गेली. 3 वेळा खडकवासला धरण भरेल एवढं पाणी नदीतून सोडले, पण तरीही पालकमंत्री पाणी कपात रद्द करण्याचा निर्णय घेत नव्हते, असा आरोप पवार यांनी केलाय.
टेमघरला गळती चालली, 2 वर्ष गळती चालली, 2 वर्ष यांचं सरकार आहे, परंतु अजिबात त्याच्या संदर्भामध्ये जी काही दुरुस्ती करायला पाहिजे, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा, त्याच्याबद्दल कुणाला पाठीशी घाला असं मी अजिबात म्हणणार नाही, पण त्याच्या संदर्भामध्ये काहीच गळतीच्या बद्दलचे निर्णय घेतले जात नाही, चर्चा नुसती ऐकली जाते. आज ते धरण टेमघर देखील भरतंय. आता लोकांनी चर्चा सुरू केली, टेमघर जर काही कमकुवत झालं फुटलं तर पानशेत फुटल्यासारखी परिस्थिती निर्माण होईल का, अशी शंका लोकांना यायला लागलेली आहे. आज पाणी त्या ठिकाणी कमी केली जात नाही, एवढा का हट्टीपणा? उद्याच्याला पुणे सगळ्यांचं आहे, उगीच कोणतरी एखादी व्यक्ती, एखादे पालकमंत्री, एखादे मंत्री यांनी उलट आग्रह धरला पाहिजे, नाही पुण्याला रोज पाणी दिलं पाहिजे. मी सकाळी अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं की दादा आतापर्यंत खडकवासल्यामधनं 2 वेळेला खडकवासला धरणं भरतील एवढं पाणी वाहून गेलं, पण तुम्हाला मात्र अजून पाणी कपात काही कमी केलेली नाहीये. पिंपरी चिंचवडला मी काल सांगितलं तिथली कपात पावण्याची काढून टाका. मी खरं तर मागेच माझा आणि नाना पाटेकरांचा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं एक कार्यक्रम होता, त्यावेळेस मी सांगितलं, महापौरांना जाहीर केलं, परंतु काहींचा इगो दुखवला, इगो, आणि त्याच्यामुळे त्यांनी ते थांबवलं. अरे तुम्हाला त्याच्याकरता पालकमंत्री केलंय, त्याच्याकरता आठीच्या आठी जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून दिले, वास्तविक ह्यांचं 2 वर्ष केंद्रात आणि राज्यात सरकार आलंय. आज आमची पुण्याची पिंपरी चिंचवडची मेट्रोचं कामाचं कुठेही काही ठाव ठिकाणं नाहीये. नागपूरची मेट्रो तुम्हाला ताबडतोब सुरू करता येते का तर तिथले नितीन गडकरी आहेत आणि तिथले स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ठीक आहे, नागपूर तुमची माझी उपराजधानी आहे, मुंबई नंतर नागपूरलाही महत्व दिलं पाहिजे. आपला विदर्भ तो आपलाच आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pune.